Good morning.
Good morning.
Pre marital काउन्सिलिंगसाठी blood samples दिले होते.
हो बरोबर, डॉक्टर आत आहेत आणि तुमचे रिपोर्ट्सही आत आहेत.
Thank you.
तुमच्या दोघांचे बाकीचे सर्व रिपोर्ट नॉर्मल आले आहेत. फक्त एका रिपोर्टमध्ये प्रॉब्लेम दिसतो आहे, तो म्हणजे थॅलेसेमियाचा रिपोर्ट.
थॅलेसेमिया?
Thalassemia?
हो, थॅलेसेमिया म्हटलं तर साधा म्हटलं तर एक जीवघेणा आजार आहे. याचे दोन प्रकार आहेत, एक थॅलेसेमिया मेजर आणि थॅलेसेमिया मायनर. थॅलेसेमिया मेजरचं सांगते. थॅलेसेमिया मेजर आजारामध्ये रुग्णाचा रक्त तयार होण्याच्या प्रक्रियेमध्ये बिघाड असतो. त्यामुळे काय होतं की हिमोग्लोबिन सारखं सारखं कमी होतं आणि रुग्णाला वारंवार रक्त भरावं लागू शकतं. एका अर्थाने या रुग्णांचं आयुष्य हे रक्त भरण्यावरच अवलंबून असतं.
पण मला असा कुठलाच त्रास नाही आहे.
मलाही नाही.
बरोबर, कारण तुम्ही थॅलेसेमिया मेजर नसून थॅलेसेमिया मायनर आहात. याचा अर्थ तुम्ही या आजाराचे कॅरियर म्हणजेच वाहक आहात. तुम्ही हा आजार एका पिढीतून दुसऱ्या पिढीपर्यंत पोहोचवू शकता. थोडंसं अजून समजावून सांगू का?
हा.
हो.
आपल्या शरीरामध्ये क्रोमोझोमच्या जोड्या असतात, हे माहिती आहे?
हो.
हो.
आता या जोड्यांमध्ये जर दोन्ही जीन आहेत ते नॉर्मल असले, याचा अर्थ ती व्यक्ती नॉर्मल आहे. जर एक जीन नॉर्मल आणि एक ॲबनॉर्मल असला, याचा अर्थ ती व्यक्ती कॅरियर म्हणजे वाहक आहे, जसं थॅलेसेमिया मायनर जी तुमची केस आहे. ओके. आणि जर दोन्ही जीन हे ॲबनॉर्मल असतील तर ती व्यक्ती थॅलेसेमिया मेजर असते. एवढं समजलं?
हो.
हो.
आता हे जीन बाळामध्ये कसे पुढे जातील हे आपण पाहूया.
इकडे बघा, ह्या स्लाईडवर जसं तुम्ही बघत आहात, इथे कॅपिटल ए म्हणजे नॉर्मल जीन आहे आणि स्मॉल ए हा ॲबनॉर्मल जीन आहे. म्हणजेच कपलमध्ये मुलगा आहे कॅरियर आणि मुलगी आहे नॉर्मल. आता या दोघांना मूल होईल तेव्हा त्या मुलाला एक जीन आईकडून मिळेल तर एक जीन मिळेल वडिलांकडून. अशा वेळी जन्माला येणाऱ्या मुलाचे एकतर दोन्ही जीन्स नॉर्मल असतील किंवा एक जीन नॉर्मल व एक ॲबनॉर्मल असेल. जन्माला येणाऱ्या बाळाला थॅलेसेमिया मेजर असण्याच्या शक्यता थेट शून्य होतात. शिवाय मायनर असण्याच्या शक्यतासुद्धा पन्नास टक्के असतात. आता हेच जर दोन मायनर लोकांनी लग्न केलं तर काय होईल ते पाहूया. या केसमध्ये जन्माला येणाऱ्या बाळाचे एकतर दोन्ही जीन नॉर्मल असतील किंवा एक जीन नॉर्मल व एक ॲबनॉर्मल असेल किंवा दोन्ही जीन्स ॲबनॉर्मल असतील. म्हणजेच सुदृढ मूल जन्माला येण्याची शक्यता अतिशय कमी, म्हणजे फक्त पंचवीस टक्के एवढीच असेल. उरलेल्यापैकी पन्नास टक्के शक्यता ही मूल थॅलेसेमिया मायनर असण्याची व पंचवीस टक्के शक्यता ही थॅलेसेमिया मेजर असण्याची असेल. तुमचं आत्ताचं आयुष्य जसं ठणठणीत आहे ना, तसं यापुढचंही आयुष्य ठणठणीतच असणार आहे. परंतु तुम्ही जेव्हा लग्न कराल किंवा जोडीदार निवडाल तेव्हा तो जोडीदार थॅलेसेमिया मायनर नसावा याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे.
म्हणजे आम्ही असं स्थळ निवडायचं ज्यामधली व्यक्ती ही मायनर असणार नाही.
बरोबर.
चला, आता पुन्हा नवे कांदे पोहे.
चला.
दीक्षित.
Thalassemia minor.
आम्हा दोघांनाही? पण डॉक्टर, आम्ही नाही राहू शकत एकमेकांशिवाय.
हे बघा, तुमचं दोघांचं एकमेकांशी लग्न करणं हे अगदीच अशक्य नाही आहे. परंतु जेव्हा तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन कराल तेव्हा मात्र तुम्हाला काही दक्षता घ्याव्या लागतील. दोन प्रकारे तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करू शकता जेणेकरून होणारं बाळ हे नॉर्मल असू शकेल. पहिल्या केसमध्ये तुम्ही I V एफचं ऑप्शन घेऊ शकाल, ज्याच्यामध्ये तुम्ही एक नॉर्मल डोनर घ्याल. या केसमध्ये थॅलेसेमिया मेजर होण्याचे चान्सेस हे शून्य टक्के असतात. जर तुम्हाला नॅचरल प्रेग्नन्सी ट्राय करायचीच असेल तर मात्र तुम्हाला गर्भाच्या काही टेस्टिंग कराव्या लागतील आणि ह्या टेस्टिंगमध्ये आपल्याला कळेल बाळ मेजर आहे, मायनर आहे किंवा नॉर्मल आहे. जर मेजर असेल तर तुम्हाला गर्भपात करावा लागेल. आत्ताच घाबरून जाऊ नका, आपल्याकडे वेळ आहे. तुम्ही घरी जा, शांतपणे विचार करा आणि मग ठरवा.
Okay doctor.
घरच्यांना काय आता मुद्दाच मिळाला आडकाठी घालायला.
आपण टेस्टच करायला नको होती, झालं असतं व्हायचं ते.
खरंय.
कायच
लकी आहात तुम्ही, तुम्हाला योग्य वेळी योग्य सल्ला मिळालाय. नाहीतर जे आमचं झालं तेच तुमचंही झालं असतं.
काय झालं असतं?
निखिलचा जन्म झाला ना तेव्हा मी खूप आनंदी होतो. निखिल माझा मुलगा, जन्मानंतर तो एकदा आजारी पडला. आम्ही डॉक्टरांकडे घेऊन गेलो, त्याने औषधं देऊन तो बरा झाला. पण मग तो वारंवार आजारी पडू लागला. आम्हाला कळेना काय होतंय. डॉक्टर म्हणाले काही टेस्ट करून पाहूया. डॉक्टरांनी टेस्ट केले आणि आणि निदान झालं थॅलेसेमिया Major. म्हणजे आम्ही दोघं, म्हणजे मी आणि माझी बायको, आम्ही दोघंही थॅलेसेमिया मायनर आहोत हे आम्हाला माहीतच नव्हतं. कारण त्यावेळी ह्या आजाराबद्दल कुणालाच काही माहिती नव्हतं.
मग?
दर पंधरा दिवसांनी हॉस्पिटलमध्ये जायचं आणि त्याला रक्त भरायचं. एवढाच जीव. सुई टोचल्यावर रडायचा तो, आणि त्याची ती तडफड पाहिली ना की काळीज फाटायचं. या सगळ्यामध्ये आमची आर्थिक घडी विस्कटून गेली. सततचं हॉस्पिटलायझेशन, त्यामुळे बायकोचा जॉबही गेला. पण हे सगळं आम्ही बारा वर्ष धीरानं केलं बरं. मग बोन मॅरो ट्रान्सप्लांटविषयी कळलं. अर्थात डॉक्टरांनी कल्पना दिली की या ऑपरेशनचा सक्सेस रेट खूप कमी आहे, म्हणजे ऑपरेशन जर सक्सेसफुल नाही झालं तर कदाचित पेशंटचा जीवही जाऊ शकतो. नाहीतरी जे आयुष्य चालू आहे ते काही मृत्यूपेक्षा वेगळं नाही आहे असा आम्ही विचार केला आणि ऑपरेशनला होकार दिला. निखिललाही तयार केला आम्ही ऑपरेशनसाठी. डॉक्टरांनी ऑपरेशन केलं, ऑपरेशन झालं, पण तिसऱ्या दिवशी निखिल आम्हाला सोडून गेला.
तर अशा तऱ्हेनं विवाहपूर्व तपासणी करून घेतल्यामुळे विकास आणि दीपाली वेळीच सावध झाले आणि त्यांनी थॅलेसेमिया मायनर नसलेल्या जोडीदारांचा शोध घेतला आणि त्यांच्याशीच लग्न केलं. त्यामुळे बाळांना काही अडचण आली नाही. पण रोहन आणि निशाने मात्र आपल्या निर्णयावर ठाम राहून लग्न केलं. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार योग्य वेळी योग्य टेस्ट केल्या. हा, दोन तीन वेळा गर्भपात करावा लागला, पण तिसऱ्या वेळी मात्र रिपोर्ट आला थॅलेसेमिया मायनर. थॅलेसेमिया मेजरचा धोका टळला आणि त्यांनी एका गोंडस बाळाला जन्म दिला. त्या बाळाचं नाव त्यांनी ठेवलं निखिल. <laughs> And see, all of them are living happily. काय आ? <laughs>